नमस्कार, आपलं सर्वांचं उपेक्षित नायक न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण आलो आहो उदखेड पारडी रोडने या यताई महाराज मंदिर म्हणून एक या ठिकाणी मंदिर आहे. तर येथील जनतेशी संवाद साधूया. काका, आपलं नाव?
किशोर बबनराव ढेपे.
तर मला एक सांगा, या ठिकाणी कशाबद्दल कार्यक्रम असतो आणि कधी असतो, किती तारखेला असतो?
यात्रा महोत्सव तो दरवर्षी म्हणजे पिढ्यानपिढ्या चालत आलेला आहे. नोव्हेंबरच्या 30 तारखेला दरवर्षी महाप्रसादाचा कार्यक्रम.
यात्रा कार्यक्रम असतो 29 तारखेला.
पुण्यतिथी 29 तारखेला, 30ला महाप्रसाद कार्यक्रम दरवर्षी.
हे जे येथील आयोजन नियोजन आहे, हे समिती आहे, संस्था आहे, मंडळ की कसं?
नाही, नाही, काही नाही, सगळ्या गावा मिळून, सगळ्या
गाव मिळून. कोणते कोणते गाव आहेत जवळपास, काही नावं सांगतील?
उदखेड, अराट, पारडी, भानखेड, मोगरा, कस्तुरा.
या मंदिराचं काही वैशिष्ट्य वगैरे सांगता येईल?
मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे का, पुरातन हे मंदिर आहे. याचा जीर्णोद्धार झाला पाहिजे असे आम्हाला वाटते. आणि काही जर निधी भेटत असेल शासनाकडून, आणि इथे म्हणजे त्या मंदिरासाठी पायऱ्या नाही आहे, मेन म्हणजे पायऱ्या नाही आहे. पुरातन असं मंदिर आहे, टेकड्यावर आहे, जायला त्रास होते पब्लिकले. आणि हा कार्यक्रम तर दरवर्षी असतो, पण यावर्षी जरा बरा आहे.
दरवर्षी म्हणजे वर्षात एकदा हा कार्यक्रम असतो?
हा, वर्षात एकदा.
आणि किती लोक जवळपास येतात या ठिकाणी?
जवळपास इथं 1000, 5000पर्यंत लोकसंख्या असते.
आणि मला एक सांगा, या ठिकाणी जो मंडप आहे, जेवणाचा खर्च आहे, कसं काय मॅनेज करता?
नाही, आम्ही याची वर्गणी करतो गावामध्ये, नाही तर मग आमचे ढेपे आहेत.
SK construction, Kishorrao Dhepe.
अच्छा, म्हणजे लोकांच्या वर्गणीतून किंवा
हा, जे काही येत असेल ते दान भेटलं त्याच्यातून करतो, नाही तर मग बाकीचा सर्व खर्च ढेपे करून घेतो.
ढेपे सर, मला एक सांगा की आता जेव्हा कार्यक्रमाची सुरुवात करतो आपण, तर काही 10-12 लोकांचे एक काही ठरलं असेल समिती वगैरे असं काही ठरलेलं
नाही, नाही, काही नाही, काही नाही.
आमच्या कामगार मंडळी आहे, आमच्या कामावर 30 जण आहे, त्यांच्या मिळून मिसळून आणि गावकऱ्याचा सपोर्ट सगळ्या गावा मिळून त्यांच्यामुळे आम्ही हे सहकार्य करतो.
तर जसं आपल्या काकाने सांगितले की बा लोकांना मंदिरावर चढण्यासाठी पायऱ्या वगैरे तर अजून कोणतं काम व्हायला पाहिजे असं तुम्हाला इथं अपेक्षित आहे?
नाही आहे, नाही.
पायऱ्याचा प्रश्न आहे, पण हे फॉरेस्टमध्ये जागा असल्यामुळे तो त्याचा प्रॉब्लेम चालत आहे. पायऱ्याची निधी थोडी बहुत आहे आमच्याकडे जमा, पण हे फॉरेस्टमध्ये असल्यामुळं तकलीफ जात आहे. बाकी विषय नाही. आम्हाला जर सहकार्य भेटलं तर आम्ही करू शकतो.
फॉरेस्ट परमिशन
हा कार्यक्रम सकाळी किती वाजता चालू होतो आणि संध्याकाळी किती वाजेपर्यंत राहतो?
सकाळी तर पहिला आदल्या दिवसपासून चालू राहतो आमचा कार्यक्रम. रात्रीला भजन राहते रात्रीला, सकाळीला समजा म्हणजे काल रात्रीपासून तर आज रात्रीपर्यंत कार्यक्रम चालू राहतो.
24 घंट्यापर्यंत.
ठीक आहे. अजून काही येथील नवीन समस्या किंवा काही अजून नवीन आकर्षण?
एक पाण्याचा बोर पाहिजे, दुसरं काही नाही आहे. पाण्याची खूप त्रास आहे. पाणी पाण्याचं काही आहे.
पाण्याचा सोर्स नाही आहे. पाण्याचा आणि लाईनचा सोर्स नाही इथं.
मला एक सांगा, हे आता तुम्ही सांगितलं की हे पुरातन मंदिर आहे, तर वर्षात एकच कार्यक्रम आहे, तर मग अधामधा तिथे काही समिती किंवा काही लोक येतात का?
काही नाही, काही नाही.
हे जंगल परिसर आहे आणि आजूबाजूचे जे कास्तकार लोक आहे आणि गाव आहे, गोविंदपूर आहे, अमलापूर आहे, भानखेड आहे, मोगरा आहे, पार्डी आहे, अराड आहे, उदखेड आहे, हे सर्व गावाचे शेतकरी जे आहे याचं पूर्ण शेती इकडे आहे आणि हे पूर्ण सपोर्ट करते.
ठीक आहे. आपलं काका नाव?
गजानन ढोके.
ढोके. ढोके काका आणि
तरी समस्त गावकरी आहेत.
समस्त गावकरी.
या ठिकाणी ढेपे काका, ढोके काका आणि संपूर्ण आजूबाजूच्या गावातील भानखेड, उदखेड, पारडी, अराडकुराड या ठिकाणचे आपण जनतेशी संवाद साधला आणि ही यात्रा एक प्रसिद्ध यात्रा आहे. दरवर्षी या ठिकाणी हजारो लोक येतात. थांबतो, धन्यवाद. तर जे जे लोक व्हॉट्सअप वापरतात.